नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं. आज FoodTubers किचनमध्ये तोंडलीची भाजी बनणार आहे. ही भाजी बऱ्याच लोकांना आवडत नाही आणि तोंडलीची भाजी म्हटलं की नाकं मुरडतात. तर या भाजीची रेसिपी मी खूपच वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. अशा पद्धतीने ही भाजी बनवून तुम्ही घरामध्ये द्या, सगळ्यांना आवडेल. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा चाटून पुसून खातील आणि त्यांना कळणार सुद्धा नाही की ही भाजी तोंडलीची आहे. तर रेसिपी सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, मला कमेंट्स करून नक्की सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण एक मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी कढई गरम केलेली आहे, दोन चमचा तेल घालायचा आहे आणि एक मोठा उभा चिरलेला कांदा तेलामध्ये घालून थोडासा परतवून घ्यायचा आहे. कांदा जास्त लाल करायचा नाही, एक अर्धा मिनटं फक्त परतवून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये एक मी टोमॅटो चिरून घातलेला आहे, तीन ते चार काश्मीरी मिरच्या घातलेल्या आहेत, सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि एक हिरवी मिरची घातलेली आहे. आता मी तीन ते चार काजू घेतलेले आहेत आणि थोडेसे कलिंगडच्या बिया घेतलेल्या आहेत. आता थोडंसं पाणी घालायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. एकदा सगळं मिक्स करूया आणि झाकण ठेवूया आणि दोन ते तीन मिनटं चांगलं शिजवून घेऊया. तीन मिनटं झालेली आहेत, पाहून घेऊया. छान कांदा आणि टोमॅटो मऊ झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. एकदा व्यवस्थित मिक्स करूया. गॅस बंद करायचा आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतर आपण हे वाटून घेणार आहोत. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मसाला पूर्णपणे मी थंड करून घेतलेला आहे. सगळा मसाला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. यानंतर पाणी अजिबात घालायचं नाही आणि असंच वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त मसाला वाटून झालेला आहे, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तोंडलीची भाजी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो तोंडली आणून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यानंतर सुक्या कपड्याने पुसून घेतलेली आहे. तोंडली बघून घ्यायची, जर ही आतून लाल असेल तर ती अजिबात घ्यायची नाही. तर इथे मी किसणी घेतलेली आहे. या किसणीवर आपण सगळी तोंडली किसून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने सगळ्या तोंडली किसून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता, एक तोंडली मी तुम्हाला किसून दाखवते. हे बघा, छान अगदी बारीक तोंडली किसून झालेली आहे. तुम्ही पहा, अशा पद्धतीने बाकीची तोंडलीसुद्धा किसून घ्यायची आहे. तर सगळी मी पाव किलो तोंडली किसून घेतलेली आहे. आता ही थोडी थोडी तोंडली घेऊन यातील पाणी संपूर्ण काढून टाकायचं आहे.
हातामध्ये घ्यायचं आहे असं आणि दाबून संपूर्ण पिळून पाणी काढून टाकायचं आहे. यामध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही आणि ही तोंडली नंतर एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. तर सगळी तोंडली अशीच पिळून याचं पाणी काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी सगळ्या तोंडलीचं पाणी काढून घेतलेलं आहे. आता इथे अर्धी वाटी बेसन घालायचं आहे, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा धणे पावडर, एक चमचा जिरं घालायचं आहे. यानंतर एक चमचा मी ओवा घेतलेला आहे, तो असा हातावर चोळून घालायचा आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. यानंतर सगळं हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. गरज लागेल तर आपण यामध्ये बेसन थोडं थोडं ॲड करणार आहोत. तर मला हे मिश्रण थोडंसं पातळ वाटत आहे, तर मी यामध्ये आता थोडंसं बेसन घालणार आहे. आपल्याला याचा एकदम घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. कधी केली नसेल अशी तोंडलीची भाजी तुम्ही एकदा अशा पद्धतीने करून बघा, सगळ्यांनाच नक्की आवडेल. तर मी अजून थोडंसं बेसन यामध्ये घातलेलं आहे, कारण हे मिश्रण मला थोडंसं पातळ वाटत आहे. आता हे मिश्रण परफेक्ट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हातावर थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि यामधलं थोडंसं मिश्रण घेऊन याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हाताला तेल लावलं की हे मिश्रण हाताला चिकटत नाही. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हा गोळा मी तयार केलेला आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे बॉल्ससुद्धा बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी सगळे बॉल्स अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. आता हे सगळे बॉल्स आपण तळून घेणार आहोत. तर इथे कढईत गरम केलेलं आहे तेल मी. तेल चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आहे. यानंतर मीडियम करायचं आहे गॅस आणि एक एक बॉल्स या तेलामध्ये असे सोडायचे आहेत. गॅस मीडियम ठेवायचा, फास्ट करायचा नाही. आणि कलर चेंज झाला की असं आलटून पालटून हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. चांगले कुरकुरीत आणि क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. सारखे असे पलटून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता कलर छान आलेला आहे. अजून थोडा वेळ आपण हे तळून घेणार आहोत, कारण याचा कलर अजून चांगला यायला पाहिजे. जर आपण फास्ट गॅसवर हे तळले तर आतून कच्चे राहतील आणि वरूनच फक्त कुरकुरीत होतील. यासाठी आपण मीडियम गॅस ठेवून हे तळून घेणार आहोत. तर आता तुम्ही पाहू शकता याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. आता हे बॉल्स सगळे आपण काढून घेऊया. गॅस बंद करायचा आहे. आता भाजी बनवायची आहे, तर यासाठी कढई ठेवलेली आहे गॅसवर गरम करायला. तेल घालून घ्यायचं आहे दोन चमचे. यानंतर यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे, एक दालचिनीचा तुकडा, दोन तीन लवंग आणि दोन तीन काळी मिरी घालायची आहे. एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि चांगला परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज झाला की यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे.
तर कांदा टोमॅटो आता मऊ झालेला आहे. यामध्ये मसाले घालूया. अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. यानंतर एक चमचा धणे पावडर घातलेली आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा मिनटं हा मसाला चांगला तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कलर चेंज झालेला आहे. आता आपण जे वाटण केलं होतं ते वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा मसाला तेलामध्ये चांगला असा मिक्स करून शिजवून घ्यायचा आहे. कलर चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालूया. थोडीशी कसुरी मेथी अशी चुरून घालायची आहे. कसुरी मेथी घातल्यामुळे भाजीला चव खूपच छान येते. आता झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता तीन मिनटं झालेली आहे, कलर चेंज झालेला आहे आणि मसालासुद्धा आपला खूप छान शिजलेला आहे. याची ग्रेव्ही तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ठेवायची, यामध्ये पाणी जास्त घालायचं नाही. आता दोन चमचे क्रीम घालायची आहे. ही घरातलीच क्रीम आहे. तुमच्याकडे क्रीम घरात अवेलेबल नसेल आणि तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपण तेंडलीचे जे कोफ्ते बनवून ठेवले होते ते यामध्ये घालायचे आहेत. एकदा मिक्स करून घेऊया. आपण तेंडलीची कोफ्ता करी बनवत आहोत. आता झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनटं फक्त शिजवून घ्यायचं आहे. तर दोन मिनटं झालेली आहे, तुम्ही पाहू शकता तेंडलीची मस्त कोफ्ता करी तयार झालेली आहे. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची कोफ्ता करी बनवलीच असणार, तर एकदा अशा पद्धतीने तोंडलीची कोफ्ता करी बनवून बघा. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता या कोफ्ता करीला आपण फोडणी देणार आहोत. तर इथे मी फोडणी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. जिरं घालायचं आहे, दहा बारा कढीपत्त्याची पानं आणि बारीक चिरलेला लसूण एक चमचा घालायचा आहे. एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे आणि आता ही गरमागरम फोडणी कोफ्ता करीवर घालायची आहे. मस्त कलर आलेला आहे, दिसायला पण खूपच छान दिसते. खायला तर ही कोफ्ता करी अप्रतिम लागते. अशा पद्धतीने फ्रेंड्स तुम्ही ही कोफ्ता करी एकदा नक्की बनवून बघा. तेंडली ज्यांना आवडत नाही अशा पद्धतीने तुम्ही तेंडलीची कोफ्ता करी बनवून त्यांना देऊ शकता. खाताना त्यांना वाटणार सुद्धा नाही की ही तेंडलीची कोफ्ता करी आहे. खायला आणि चवीला तर इतकी अप्रतिम लागते. यामध्ये क्रीमी टेक्स्चर आहे कारण आपण यामध्ये काजू आणि कलिंगडच्या बिया वापरलेल्या आहेत. तर ही ग्रेव्ही इतकी सुपर टेस्टी झालेली आहे, एकदा नक्कीच बनवून बघा.
न खाणारे सुद्धा आवडीने मागून मागून खातील. दोन ऐवजी चार चपात्या तर नक्कीच खातील. तर ही रेसिपी कशी वाटली फ्रेंड्स हे मला तुम्ही कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.